सावंतवाडीक मी रवायचंय आणि मे महिन्याच्या सुट्टीत मी माझ्या मामाकडे म्हणजे solapurात गेलो होतोय. जेवण झाल्यानंतर रात्री फिरायची आमका सवय होती, पण फिरता फिरता आम्ही अशा ठिकाणी येऊन पोचलो ज्या ठिकाणी आमका जाता नये होता. आणि थंय गेल्यावर माझ्या निदर्शनात जा काय दृश्य पडला, ज्या दृश्यामुळेच तो सगळो प्रसंग माझ्या वाट्याक इलो. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आपले सबस्क्रायबर चेतन यांनी आपल्यासाठी त्यांचो एक सत्य अनुभव पाठवलेलो असा. तुमच्याकडे सुद्धा असले अनुभव असतील तर ते तुम्ही माका या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवू शकतास. आणि तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. आणि तुमका जर मालवणी टी शर्टही हवी असतील तर नक्की माका व्हॉट्सॲपवर मेसेज करा किंवा तुम्ही वेबसाईटवरसून सरळ ऑर्डरसुद्धा करू शकतास. चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या ह्या अनुभवाकडे. मी चेतन, मी कोकणातल्या सावंतवाडी या ठिकाणी राहतोय, पण ह्यो सगळो प्रकार माका solapurात अनुभव गावलो होतो. माझो मामा त्या solapurात रावायचो. आमका लहानपणापासून सवय होती, शाळेक सुट्टी पडली की आम्ही मामाकडे रावाक जायचो. मामाचो सुद्धा एक पोरगो होतो, ज्यामुळे त्याच्यासोबत माका खूप खेळाक गावायचा. आणि सगळ्यात मजा तेव्हा यायची जेव्हा शाळेक खूप दिवसांची सुट्टी मिळायची आणि त्या तेव्हाच व्हायचा जेव्हा पेपर संपायचे. पेपर संपल्यानंतर मे महिन्याची मोठी सुट्टी पडायची आणि त्या मे महिन्यात मी हमखास मामाच्या गावाकडे जायचंय आणि नुसती आमची मजा मस्ती चालू असायची. पण इतक्या वर्षात असो काय प्रसंग माझ्या वाट्याक इलो नाय जो माका त्या दिवशी अनुभव गावलो. माझे तेव्हा दहावीचे पेपर नुकते संपले होते आणि दहावी असल्यामुळे माका आईन काय मामाकडे वर्षभर पाठवूक नाही होता. नाहीतर अधूनमधून मी मामाकडे जाऊन यायचंय, पण वर्षभर अभ्यास करूच्या मागे असल्यामुळे माका आईन खंय पाठवकत नाय. पण माझा असा झालेला की कधी एकदा पेपर संपतात आणि पेपर संपल्यानंतर मी माझ्या मामाकडे जातोय. आणि अखेरीस तो दिवस इलो. दहावीचे पेपर संपले आणि दोन तीन दिवसांनीच मी माझ्या मामाकडे म्हणजे solapurात जाऊन पोचलोय. मामाचो मुलगो म्हणजेच कार्तिक खूप आनंदी होतो, कारण वर्षभर मी गेल्लय नाय. त्यानंतर सलग पुढचे पाच सहा दिवस आम्ही खूप मजा मस्ती केलो. हडेतडे फिरायचो, त्याचे मित्र होते, त्या मित्रांसोबत खेळायचो. आणि मामा माझो खूप चांगलो होतो, तो कधीच माका ओरडायचो नाय, जाका वया तर आणून सुद्धा द्यायचो. त्यामुळे बॅट बॉल खूप आम्ही तेव्हा खेळायचो. कधी माझे ते पहिले पाच सहा दिवस निघान गेले तर माझाच माका समजला नाय. तेव्हा आमका सवय होती, रात्री नऊ साडेनऊ पर्यंत जेवण झालं की आम्ही शतपावली करूसाठी बाहेर आम्ही तासभर फेरफटको मारून यायचो आणि घरचे कधी आमकां अडवायचे नाय, कारण जेवल्यानंतर थोडा चलना होऊकच वया. त्यामुळे आम्ही मस्त दोघेजण गप्पा गोष्टी मारत मारत अडेतडे फिरायचो. आणि असेच एक दिवशी रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर मी आणि कार्तिक गप्पा गोष्टी मारत मारत फिरत होतो. आणि त्यावेळी मी कार्तिकका म्हणालोय, अरे रोज रोज एकाच ठिकाणी जाण्यापेक्षा आपण आज दुसरीकडे जाऊया. तसं तो म्हणालो, ठीक आहे, आपण दुसरीकडे जाऊन येऊया. तर त्यांनी माका त्या दिवशी दुसऱ्या रस्त्याने नेल्यान आणि त्या रस्त्याकच एक hospital लागायचा. आता त्या hospital चं नाव तर मी तुमका सांगाक शकत नाही, पण त्या hospital खूप जुना होता. तर आम्ही फिरता फिरता त्या hospital च्या जवळपास येऊन पोचलो. रात्रीचे दहा वगैरे वाजले असतील. आता साधारण रात्री दहाच्या दरम्यान hospital एकदम शांतच असता आणि तेव्हा त्या hospital मध्ये एवढी रेलचेल नसायची, सगळं एकदम सामसूम व्हायचा. बाहेरचे लाईटी बिटी ते बंद करून टाकायचे आणि आतलेच काही ठराविक लाईटी चालू असायचे. तर त्या दिवशी नेमके आम्ही फिरता फिरता त्या hospital च्या जवळ इलो आणि आमची नजर त्या hospital वर पडली. बाहेर पूर्णपणे अंधार होतो आणि hospital च्या आतल्या खोलींमध्ये थोडं थोडं प्रकाश दिसा. मी आपलं सहज ते नजर फिरवलंय, पण त्या क्षणी माका त्या hospital च्या बाहेरच्या अंधारात कसली तरी हालचाल होताना दिसली. तसं मी चलता चलता थांबलंय आणि त्या ठिकाणी बघूक लागलोय. तर एक पन्नासीच्या आसपासचो व्यक्ती आपल्या संपूर्ण अंगावर रॉकेलच्या कॅनान पूर्ण रॉकेल वतून घेत होतो. एका क्षणासाठी माका समजलात नाही की ह्यो नेमको करता काया. आणि जोपर्यंत मी कार्तिकका काय बोलतोय त्याच आधी त्या माणसान hospital च्या बाहेरच स्वतःक जाळून घेतल्यान. ह्यो मोठो आगीचो भडको उडलो. ता बघून तर माझ्या पायाखालची जमीनच सराकली. माका काय बोलायचा तास सुधरत नाही होता, कारण मी माझ्या पुऱ्या जन्मात असलो काय भयंकर प्रकार बघूकच नाही होतय. आग पेटल्यानंतर कार्तिकची नजर त्याच्याकडे गेली, पण तेका पहिल्यांदा कळाला नाही की काय जळता. पण मी मात्र त्या माणसाक स्वतःहून आग लावताना बघितलं होतं. पण त्या क्षणी माका काय झाला काय माहिती, माझ्या तोंडासून शब्दच फुटत नाही होते. कार्तिक घाबरलो आणि थंयसून पळाक लागलो, पण मी मात्र एकटक त्या माणसाकडेच बघत होतोय. तेव्हा कार्तिकने माका जोरात हलवल्यान, तसं मी पटकन भानार इलय. पण तो माणूस अजिबात वराडलो सुद्धा नाही. तो नुसतो त्या आगीत जळान राख झालो. आणि ता सगळा दृश्य मी एकटक फक्त बघितलंय, पण कायच करूक शकलंय नाही. पण त्यानंतर कार्तिकने घाबरान माका ओढत घराकडे नेल्यान. आम्ही दोघवले पूर्ण घामान लथपथ कसे बसे घराकडे पळत पळत येऊन पोचलो. घरचे हळूहळू झोपाक लागले होते, पण आमका काय करूचा तास सुधरा नाय. पण त्या दिवशी मी खूप घाबरलो होतोय आणि रात्री माका फणफणावून ताप भरलो. पण तेव्हा घरच्यांका काय माहिती नाही होता की आम्ही दोघांनी असं काय बघून इलं होतं. घरच्यांका वाटलं की साधो ताप हा, त्यामुळे त्यांनी गोळी वगैरे दिल्याने. आणि त्याच्या पुढच्या दिवशी पेपरात बातमी इली की त्या hospital च्या बाहेरच एका पन्नाशीच्या माणसान स्वतःक आग लावून आत्महत्या केल्यान. आणि त्यामागचं कारण असा होता की त्याच्या मुलांनी त्याका घराबाहेर काढल्याने तो आपल्या बायको घेऊन हडेतडे फिरा होतो. तेवढ्यात त्याच्या बायकोची तब्येत बिघडली म्हणून त्यांनी तिका hospital मध्ये आणल्यान. पण त्याच दिवशी आजारपणातच तिचो मृत्यू झालो. आता तेका बघणारा अजून कोण नाही होता. त्याचो एक आधार होतो तो सुद्धा तेका सोडून गेलो, ज्यामुळे त्यांनी त्याच रात्री स्वतःक संपवून घेतल्यान. अशी काहीशी घटना त्या पेपरात छापान येली होती. पण पुढच्या दिवशी सकाळी माका बरा वाटला, ताप वगैरे पूर्ण उतारलो होतो, त्यामुळे मग माझ्या थोडं जीवात जीव इलो. तो दिवसभर आम्ही घरातच काढलो, कारण आम्ही जरा घाबरलेलो, बाहेर फिरायची आमच्यात हिंमत नाही होती. आणि रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर सुद्धा आम्ही काय बाहेर गेलो नाही. घरचे म्हणावते की तुम्ही रोज जातास, आज काय झाला? पण आम्ही काय सांगाक नाही. आम्ही म्हटलो की आज आमका कंटाळ इलो असं म्हणून आम्ही झोपलो. पण जसं मी झोपलोय तेव्हा मध्यरात्री म्हाका एक स्वप्न पडला आणि त्या स्वप्नात म्हाका तोच व्यक्ती म्हाका नजरेसमोर जळताना दिसाक लागलो. ता सगळा दृश्य बघून मी घाबरान गचकन उठलोय. मग पाणी वगैरे पिऊन जरा मी शांत झालोय आणि पुढच्या दिवशी सकाळी मी कार्तिकका म्हणालोय, अरे कार्तिक, म्हाका असं असं काल स्वप्न पडला. त्यावर तो म्हाका पहिल्यांदा म्हणालो, अरे तू ता सगळा बघितलं ना, त्यामुळे तुका स्वप्नात दिसलं असतला, तू जास्त त्याचो विचार करू नको, त्या माणसाचो आणि आपलो काय संबंध नाही. त्या दिवशी म्हाका त्यांनी समजवल्यान खरा, पण नंतर सलग दोन तीन दिवस म्हाका तात ता स्वप्न परत परत पडाक लागला आणि एक स्वप्न असं सारख्या पडणं ह्या काय बरोबर नाही होता. शेवटी मग कार्तिकने हिंमत करून आपल्या वडिलांका म्हणजे माझ्या मामाक सांगितल्यान की असो असो प्रकार माझ्यासोबत घडता. आणि त्यांनी ह्याव सांगितल्यान की त्या दिवशी रात्री आम्ही चलाक त्या hospital च्या जवळच गेलो होतो आणि तेव्हा या सगळा दृश्य चेतनने बघितल्यान, तेव्हापासून तेका स्वप्न पडतात. हा सगळा ऐकान मामाक जरा झटकोच बसलो, कारण एवढा सगळा घडान सुद्धा आम्ही तेव्हा घराक काय बोलाक नाही होतो, त्यामुळे तो आमकां वराडलो सुद्धा. पण त्यानंतर त्यांनी म्हाका ह्या सांगितल्यान की जा काय झाला तर झाला, तू आता त्याचो विचार जास्त करतं म्हणून तुका ता सगळा दिसता, आता सोडून दे, तो माणूस गेलो. ह्या सगळा मामाक कळल्यानंतर त्यांनी माझ्या आई पप्पांका ह्या सांगितल्यान, पण त्या सगळ्यात आमची काय चूक नाही होती, त्यामुळे त्यांनी काय एवढं लक्ष देऊक नाही. पण म्हाका लहानपणापासून शक्यतो भीती वाटायची नाही, भुताक येता ह्या तर मी कधी बघूकच नाही होतय, त्यामुळे ह्या बाबतीत मी जरा धरिष्ट होतय. पण ह्याच सगळा म्हाका पुढे जावन महागात पडणार होता. तर असेच एक दोन दिवस निघान गेले आणि त्यानंतर जो काय प्रकार माझ्यासोबत घडलो तो अजूनही म्हाका चांगलो आठवता. मी तो सगळो प्रकार विसराकच शकत नाही. अशीच रात्रीची वेळ होती आणि मी गाढ झोपलेलोय आणि तेवढ्यात माझ्या कानावर आवाज पडलो, चेतन.
ए चेतन. कोणतरी माझ्या नावान बाहेरसून म्हाका हाक मारत होता आणि जसो तो आवाज माझ्या कानी पडलो तसं अचानक म्हाका काय झालं काय माहिती, मी तसंच उठलंय, खोलयेसून भायर इलय आणि मुख्य दार उघडून मी घराच्या बाहेर जावंक लागलंय. पण त्यावेळी माझा नशीब इतक्या चांगला होता की कडी खोलण्याचा आवाज माझ्या मामाच्या कानार पडलो आणि तो हॉलमध्ये झोपलेलो असल्यामुळे त्याका पटकन जाग येली. जसं तो उठान बघता तर मी आपलं दार उघडून बाहेर जायत होतोय, तेवढ्यात त्यांनी माका मागसून आवाज दिल्यान आणि मी पटकन भानार इल्यासारखो झालोय. माका तो मनाक लागलो, ए चेतन खंय चल्लो एवढ्या रातचो? तसं मी पटकन मामाक म्हणालोय की कोणतरी माका भायरन हाक मारीत होता. ता सगळं ऐकान मामा पटकन उठलो, त्यांनी माझो हात पकडल्यान आतमध्ये घेतल्यान आणि दाराक कडी लावत माका तो म्हणालो, तू जाऊन झोप, मी बघते कोण इला आता बाहेर. बाकी तो काय माका बोलाक नाय. मग मी थंयसून परत माझ्या खोलयेत जावन झोपलोय. त्या सगळ्या प्रकारान मामा जरा घाबरलो होतो, कारण आतापर्यंत माका नुसती स्वप्नाच पडा होती, पण ह्या वेळेक मी अक्षरशः उठान घराच्या बाहेर जायत होतोय. त्यामुळे मामान म्हटल्यान की हेच्यार जरा आता लक्ष देवकयो, म्हणून तो त्यानंतर झोपलो नाय, अर्धो पाऊण तास जागोच होतो, जेणेकरून मी आपलं परत उठान बाहेर जाईन. पण त्यानंतर त्याचो नेमको डोळो लागलो आणि तडे त्याचो डोळो लागता तसो माझ्या कानी परत तसोच आवाज पडलो, चेतन, ए चेतन. आणि ह्या वेळेक सुद्धा माका काय झालं कळालं नाय. आवाज कानी पडताच मी उठान सरळ घराच्या बाहेर जावंक लागलोय. पण ह्या वेळेक मी घराबाहेर पडताना मुख्य दरवाजा न पडता मी पाटल्या दारान बाहेर पडलोय, ज्यामुळे कोणाकच अतोपत्तो लागाक नाय. मामा पुढच्या बाजूक तसं जागो होतो, पण पुढच्या दारान मी गेलेच नसल्यामुळे तेका समजलात नाय मी कधी बाहेर पडलोय. आणि हडे मी जसो पाटल्या दारान बाहेर पडतोय तसो माका समोर एक व्यक्ती दिसाक लागलो आणि तो व्यक्ती दुसरो तिसरो कोण नसान, तोच तो व्यक्ती होतो ज्यांनी स्वतःक हॉस्पिटलमध्ये जाळून घेतल्यान होता. जसं मी बाहेर जातोय तसं तो माका म्हणालो की चल माझ्यासोबत चल. आणि त्यानंतर मी सरळ त्या माणसाच्या सोबत चलाक लागलोय. पुढे माझ्यासोबत काय घडला ता माका अजूनही नाही आठवना, पण जेव्हा माका शुद्ध येयली तेव्हा मी त्याच हॉस्पिटलमध्ये होतोय आणि माझ्या बाजूक मामा, त्याचे दोन मित्र आणि कार्तिक बसलो होतो. त्या सगळ्यांका बघून मी एका क्षणासाठी हादरूनच गेलोय, कारण मी तर घराकडे झोपलेलोय. मग मी अचानक हय कसो काय येऊन पोचलोय आणि हे सगळेजण माझ्या अवतीभोवती कशाक बसानत. माका शुद्धीवर इलेला बघून सगळेजण एकदम एकटक माझ्याकडे बघूक लागले. माका कायच कळत नाही होता. मी घाबरत मामाक विचारलंय, क क- काय झालं मामा?
मी खूप घाबरलो होतोय, पण त्यावेळी मी अजून घाबरान म्हणून मामान कायच सांगूक नाय. तो म्हणालो, अरे काय नाय, तुका ताप इलो होतो म्हणून तुका रातोरात hospital मध्ये घेऊन येवचा लागला, पण आता काय भिया नको, सगळा व्यवस्थित हा. डॉक्टर म्हणाले की आता तू घराकडे जाऊक शकतं. जेव्हा मी ता सगळं ऐकलंय तेव्हा माका जरा शंका इली, कारण रात्रीचं माका थोडा थोडा आठवत होता. मी असं घराच्या बाहेर पडलोय आणि एका माणसासोबत जाऊक लागलोय एवढा माका आठवूक लागला. पण ह्या सगळं मामाक मी कसं सांगू म्हणून मी गप्पच रावलोय. मग त्यानंतर डॉक्टर इले, एकदा माका चेक केल्याने आणि मग ते म्हणाले की तुम्ही एका घेऊन जाऊक शकतास. मग लगेचच मामा आणि सगळेजण माका घराकडे घेऊन इले. घराकडे इल्यानंतर मी कार्तिक आपला विचारूक लागलोय, अरे काय झाला, काल रात्री मी घराच्या बाहेर पडलो होतोय, तो माणूस माका खंयतरी घेऊन जायत होतो. तेव्हा कार्तिकने माका एक गोष्ट सांगितल्यान आणि ती गोष्ट ऐकान माझ्या तर पायाखालचीच जमीनच सराकली. तो म्हणालो, अरे तू त्या माणसासोबत काल रात्री बाहेर गेलो होतं, पण त्याच वेळी मामीक जाग गेली आणि ती आपली बाथरूम का जायत होती. बाथरूम मागच्याच बाजूक असल्यामुळे तिचं लक्ष फाटल्या दाराकडे गेलो. दार उघडा होता. दार उघडा बघून ती पटकन बाहेर वाकान बघूक गेली, पण बाहेर तर तिका कोण दिसाक नाय. पण दार उघडा म्हणजे कोणतरी बाहेर गेला असात म्हणून ती पटकन सगळ्या खोल्यांमध्ये जाऊन बघूक लागली की नेमका कोण बाहेर गेला. लाईटी बेटी तर बंद होते आणि शक्यतो असं अंधारात कोण बाहेर जायत नाही. पण जशी ती शोधता शोधता आपल्या खोलीत इली तेव्हा फक्त मी झोपलो होतोय, चेतन तू नाही होतं. त्यामुळे मामी घाबरली आणि तिने पटकन सगळ्यांका उठवल्यान. मामा गडबडान जागो झालो आणि ह्या आधी सुद्धा मामान तुका बाहेर जाताना बघितल्या नव्हता, त्यामुळे त्याका अंदाज इलो. त्यांनी पटकन आपल्या मित्रांका फोन फिरवल्यान आणि ते रातोरात hospital च्या दिशेन गाडी घेऊन गेले. जेव्हा ते थंय जाऊन पोचतात तेव्हा त्यांनी अक्षरशः तुका ताच कृत्य करताना बघितल्याने तू सुद्धा रॉकेलचा कॅन घेऊन स्वतःक जाळून टाकूक बघी होतं. पण त्याच आधी मामान तुका अडवल्यान आणि जसं या सगळा करता तेव्हा तू बेशुद्ध झालं. तेव्हा मग तुका लगेचच त्याच hospital आत त्यांनी नेल्याने आणि सकाळी तुका शुद्ध इली. पण तू घाबरशील म्हणून मामान काय सांगाक नाय. जेव्हा कार्तिकने ह्या सगळा माका सांगितल्यान तेव्हा तर मी पूर्णपणे हातरानच गेलोय. ह्या सगळा कसा काय घडला आणि कशाक घडला ह्या काय माका समजाक नाय. पण ह्यो प्रकार इतको भयानक होतो की घरचे सुद्धा खूप सावध झाले. मामान ताबडतोब माझ्या आई पप्पांका बोलवून घेतल्यान. आई पप्पा त्याच दिवशी इले आणि मग ते माका सरळ आपल्यासोबत घराकडे घेऊन गेले. घराकडे गेल्यानंतर सगळ्यात आधी ते माका गावदेवीच्या मंदिरात घेऊन गेले आणि थंयच्या पुजाऱ्यांकडसून काय काय माझ्यावरसून केल्याने जेणेकरून पुढे माका काय त्रास होऊ नये, कारण माका थंयचा काहीतरी नक्कीच लागला होता. पण नशिबान त्यानंतर माका पुढे काय त्रास झालो नाय. पण नंतर मामा आणि आईचा काहीतरी मोठा संभाषण झाला. त्यात मामान काहीतरी आईक सांगितल्यान, पण ता माका अजूनपर्यंत कोणी सांगाक नाय नेमको तो काय प्रकार होतो.
पण ता सगळा इतक्या भयंकर होता की मी त्या सगळ्यात चांगलंच अडकलो होतंय आणि माझो जीव अक्षरशः जाता जाता रवलो होतो. पण ह्या सगळ्या प्रकारानंतर माझ्या मामाच्या गावाकडे जावचं प्रमाण कमी झाला. मी जायचंय पण जास्त दिवस रवायचंय नाही. पण नंतर माका त्या गावात जाऊन सुद्धा तसो काय त्रास झालो नाही. पण ती रात्र आणि पुढचे दोन तीन दिवस माझ्या जीवनातले सगळ्यात भयंकर अनुभवलेले दिवस होते आणि देवाच्या कृपेत मी त्या सगळ्यासून सुखरूप बाहेर पडलोय. माका काय त्रास झालो नाही. गावदेवीचीच कृपा म्हणायची. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो चेतन यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको. सगळ्यांनी नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंकाही व्हिडिओची लिंक नक्की पाठवा. आणि अनुभव तुमका कसो वाटलो ता सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.